नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने आज एक केंद्रप्रमुख परीक्षेसंदर्भामध्ये राजपत्र अधिसूचना पा प्रसिद्ध केली आहे. तर ही अधिसूचना केंद्रप्रमुख परीक्षेसाठी खूप महत्त्वाची होती, महत्त्वाची आहे. दोन हजार तेवीस मध्ये केंद्रप्रमुख परीक्षेसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्यानंतर बरेच बांधव कोर्टामध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने या नियमांमध्ये काही बदल करण्याचं ठरवलं होतं आणि त्या संदर्भात महत्त्वाची अधिसूचना, महत्त्वाचं राजपत्र ग्रामविकास विभागाने अठरा जुलै पंचवीस रोजी म्हणजे काल पा प्रसिद्ध केलं आहे. तर ही अधिसूचना आहे आणि या अधिसूचनेनुसार केंद्रप्रमुख परीक्षेसाठी ज्या पात्रता आहेत त्यामध्ये काही महत्त्वाचे बदल हे एकोणीसशे सदुसष्टच्या अधिनियमामध्ये पा केलेले आहेत किंवा नवीन ज्या पात्रता आहेत त्या जोडलेल्या आहेत. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया की जी जाहिरात पाठीमागे पा प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या पात्रता होत्या आणि आता ही जी नवीन अधिसूचना प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये नेमक्या काय पात्रतेमध्ये बदल झाले आहेत, ज्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण गोष्टी माहिती होतील. आणि आता अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर पण लवकरच परीक्षा सुद्धा होईल, कारण दोन हजार तेवीस मध्ये या संदर्भात जाहिरात आलेली होती, फॉर्म वगैरे पण भरून झालेले आहेत, फक्त अधिसूचना आणि याच्यामुळे परीक्षा या ठिकाणी घेता आलेली नव्हती. तर या ठिकाणी ही अधिसूचना आहे आणि याच्यामध्ये आपण यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे काय अधिकार वगैरे आहेत महाराष्ट्र शासनाला त्या अनुसार हे अधिसूचना किंवा जे नियम आहेत ते या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि आता याच्यामध्ये या अधिसूचनेला महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असे या ठिकाणी संबोधण्यात आलेलं आहे. आता हे जे नियम आहेत हे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट मध्ये परिशिष्ट चार मधील भाग दोन मध्ये अनुक्रमांक आठ नंतर समाविष्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे नव्याने जी एकोणीसशे सदुसष्ट ची नियम आहेत, सेवा प्रवेश नियम आहेत, त्याच्यामध्ये भाग दोन मध्ये अनुक्रमांक आठ नंतर हे जे पात्रता आहे, जे नियम आहेत तर ते समाविष्ट आहेत. आणि याच्यामध्ये जे पदोन्नती आहे, प्रमोशन आहे, त्याचे सुद्धा नियम आहेत. तसेच जे पन्नास टक्के जागा या मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरल्या जातील त्याचे सुद्धा नियम या अनुक्रमांक आठ नंतर समाविष्ट आहेत. आता आपण सुरुवातीला पदोन्नतीसाठी कोणते नियम आहेत ते पाहणार आहोत. या ठिकाणी आठ अ आहे, जिल्हा सेवा वर्ग तीन दुय्यम शैक्षणिक प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, याच्यामध्ये केंद्रप्रमुख हे पद आहे. आता केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही एकतर एकतर म्हणजे या ठिकाणी पदोन्नतीने होते आणि दुसरी म्हणजे विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी. आता जे नियम आहेत एक आणि त्याच्यामधला अ जो नियम आहे हा पदोन्नतीसाठी आहे. पदोन्नतीसाठी पात्र असणार जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या म्हणजे प्राथमिक जिल्हा परिषदेमध्ये ज्या प्राथमिक शाळा आहे त्याच्यातील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असतील व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल.
ज्या पन्नास टक्के जागा पदोन्नतीने भरायच्या आहेत त्यासाठी मुख्याध्यापक व प्राथमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक शिक्षक तर सहा वर्ष इतकी सेवा असणं गरजेचं आहे, सहा वर्षापेक्षा कमी नसावी, तर ज्येष्ठतेने ही पदं पदोन्नतीने भरली जातील. त्यानंतर ब क्रमांकाचा या ठिकाणी नियम आहे की पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या, म्हणजे पदोन्नतीसाठी जे पात्र आहेत, पहिल्या मुद्द्यामध्ये ज्यांची पदोन्नती झालेली आहेत असे शिक्षक किंवा जे पदवीधर शिक्षक आहेत हे म्हटलेलं आहे, म्हणजे शाळेतील मुख्याध्यापक या पदावर जे कार्यरत आहेत आणि प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदावर जे कार्यरत आहेत असे शिक्षक एक अ मध्ये येतात. आणि त्याच्यानंतर ब मध्ये पदोन्नतीसाठी जे पात्र आहेत, पात्र असणाऱ्या आणि त्या पदावरती सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने पाक करण्यात येईल. म्हणजे असे शिक्षक जे पदोन्नतीसाठी पात्र असतील आणि पदवीधर शिक्षक, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रता त्यांनी धारण केली आहे याच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे पदोन्नतीनेही या ठिकाणी पूर्ण केली जातील. परंतु जो काय एक क्रमांकाचा मुद्दा सांगितला ज्याच्यामध्ये मुख्याध्यापक पदी कार्यरत असायला पाहिजे, येथे नमूद केलेल्या पदावरील पदोन्नतीने व्यक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता ही विचारात घेतली जाणार आहे. म्हणजे कोणाची विचारात घेतली जाईल पहा सिनियरिटी, तर जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पदवीधर शिक्षक यांची जी सिनियरिटी यादी आहे तर ती या ठिकाणी विचारात घेतली जाईल. त्याच्यानंतर जो काही दुसरा या ठिकाणी पॉईंट पा दिलेला आहे, दुसरा पॉईंट हा या ठिकाणी मर्यादित विभागीय परीक्षेसाठी पा असणार आहे. म्हणजे जी परीक्षा या ठिकाणी पा घेतली जाईल ज्याच्या माध्यमातून पन्नास टक्के पदे पा भरली जातील, तर यासाठी दोन क्रमांकाचे जे काही नियम आहेत ते लागू असतील. याच्यामध्ये गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची पा निवड केली जाणार आहे. आता आपण याच्यामधला पहिला जो मुद्दा आहे अ क्रमांकाचा नियम तो पाहूया की ज्याने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास प्रशिक्ष प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. म्हणजे आता आपण वर जे नियम पाहिले ते पदोन्नतीसाठी होते, म्हणजे प्रमोशनसाठी होते. आता हे खाली जे नियम आहेत दोन क्रमांकाच्या खाली जे नियम आहेत हे परीक्षेसाठी जे असतील, म्हणजे यामध्ये अ क्रमांकाच्या पात्रतेनुसार जे पदवीधर शिक्षक आहेत ऑलरेडी कार्यरत आहेत त्यांनी सहा वर्ष इतकी सेवा केली असेल तर त्यांची एक जानेवारी या दिनांकास, म्हणजे आता या ठिकाणी लक्षात ठेवा की जाहिरात आलेली आहे ही केंद्रप्रमुख परीक्षेसाठी जाहिरात ही पाच सहा तेवीस साठी तेवीस रोजी पा आलेली होते आणि मग या ठिकाणी जानेवारी तेवीस म्हणजे या अधिसूचनेनुसार जानेवारी तेवीस तर हे या ठिकाणी सेवेचं जी म्हणजे एकूण सेवा किती असायला पाहिजे तर एक जानेवारी तेवीस तर ही दिनांक विचारात पा घेतली जाईल. म्हणजेच या ठिकाणी बघा की जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली असणं गरजेचे. म्हणजे जानेवारी तेवीसला एक जानेवारी तेवीस ला सहा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर ब जो मुद्दा आहे याच्यामध्ये म्हटल्याप्रमाणे जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक आहेत प्राथमिक, जे कायम शिक्षक आहेत, प्रशिक्षित शिक्षक आहेत प्राथमिक, हे पद धारण करीत असतील व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केली आहे आणि जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. म्हणजे आता इथं लक्षात ठेवा, या ठिकाणी पहिल्या मुद्द्यामध्ये जे पदवीधर शिक्षक आहेत कार्यरत त्यांची सहा वर्ष सेवा असणं गरजेचं आहे. ब मध्ये जे प्राथमिक म्हणजे अंडर ग्रॅज्युएट टीचर आहेत तर अशा शिक्षकांसाठीची ही अट आहे. मात्र याच्यामध्ये ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केले प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदासाठी शैक्षणिक अर्हता म्हणजे या ठिकाणी शिक्षक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बी ए किंवा बी एस सी किंवा बी कॉम तर ही अर्हता या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे प्राथमिक शिक्षक आणि B A B S C B com. आता जी जुनी पात्रता होती, जुन्या पात्रतेमध्ये या ठिकाणी पन्नास टक्क्याची अट पाठ ठेवण्यात आली होती. म्हणजे B A B S C B com मध्ये पन्नास टक्के असतील तर ते शिक्षक पात्र ठरतील अशी अट होती. परंतु या अधिसूचनेनुसार ही पन्नास टक्क्याची अट पाठ काढून टाकण्यात आलेली आहे आणि सहा वर्षे इतकी सेवा असणं गरजेचं आहे. जे आधी पाठीमागची जाहिराती होती तर त्याच्यामध्ये तीन वर्ष शिक्षण सेवा कालावधी वगळून अशी या ठिकाणी पात्रता देण्यात आली होती. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की प्राथमिक शिक्षक प्राथमिक प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्त शिक्षकांनी ज्या दिनांकास वरील प्रमाणे पदवी धारण केली आहे त्या दिनांकापासून तीन वर्षापेक्षा कमी नाही इतकी अखंड नियमित सेवा म्हणजे शिक्षण सेवा कालावधी वगळून पूर्ण करणं आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी तीन वर्षापेक्षा कमी नाही आणि शिक्षण सेवा कालावधी वगळून म्हटलं होतं, परंतु आताच्या अधिसूचनेमध्ये शिक्षण सेवा कालावधी धरून सहा वर्ष असं या ठिकाणी पण सांगितलेलं आहे. तर सहा वर्ष इतकी अखंड सेवा एक जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हे नियम या ठिकाणी या एकोणीसशे सदुसष्टच्या धोरणामध्ये किंवा सेवा प्रवेशामध्ये पण समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर जनरल जे काही नियम आहे त्याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्के पदे हे पदोन्नतीने आणि परीक्षेद्वारे पा घेतले जातील या ठिकाणी सांगितले. त्यानंतर केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केले व्यक्ती त्यासाठी जनरल ज्या काही अटी आहेत त्या सगळ्यात महत्त्वाचं पहिली अट आहे की ज्या जिल्ह्यात त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून काम केले होते त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावर ठेवलेल्या ज्येष्ठतेच्या यादीच्या आधारे ज्येष्ठतेनुसार पदोन्नतीसाठी पात्र असेल. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षक मुख्याध्यापक म्हणून पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत असतील तर त्या जिल्ह्यामध्ये पदोन्नती होईल. राज्यातील इतर कोणत्याही जिल्हा परिषदेत प्रतिनियुक्तीसाठी किंवा अशा कोणत्याही बदलीसाठी ते पात्र नसतील. म्हणजे त्या त्या जिल्ह्यामध्ये तर ही अट पाठीमागे सुद्धा होती आणि आता सुद्धा असेल. त्याच्यानंतर केंद्रप्रमुख पदावर निवडीद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीची नियुक्ती आणि पदस्थापना यासारख्या सेवा शर्ती ग्रामविकास विभागाने शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाशी सल्लामसलत करून समुचित साधनाद्वारे वेळोवेळी विहित केल्या मार्गदर्शक तत्वानुसार नियंत्रित केल्या जातील. यासाठी शालेय शिक्षण विभाग आणि ग्रामविकास विभाग या दोन्ही विभागाच्या मार्फत काही अटी नियंत्रित केल्या जातील किंवा काही नियम ठरवले जातील. त्यानंतर पुढे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल या संदर्भात माहिती सांगितलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाच क्रमांकाचा मुद्दा, केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केलेल्या व्यक्तींना महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा जिल्हा सेवा सेवा प्रवेश एकोणीसशे सदुसष्ट मधील तरतुदी आणि या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी जारी केले कोणतेही नियम, आदेश किंवा कोणतेही संसाधने लागू राहतील. एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे सदुसष्ट अनुसार ज्या तरतुदी असतील या सर्व तरतुदी लागू राहतील. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने नीला रानडे शासनाचे उपसचिव यांच्या मार्फत ही अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. खाली इंग्रजीमधून ही अधिसूचना देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याची अट या ठिकाणी पहा टाकण्यात आली होती. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वयाची अट होती, कमाल वयोमर्यादा पन्नास एवढी ठेवण्यात आली होती. या दोन अटी या ठिकाणी पहा या अधिसूचनेमध्ये पहा काढण्यात आल्या आहेत. बाकी ज्या काय अटी आहेत त्या पूर्वीप्रमाणेच आहेत, म्हणजे प्रमोशनसाठी असतील किंवा परीक्षेसाठी असतील तर त्याच अटी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं एक जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे या जाहिरातीमध्ये किंवा ज्या पाठीमागे काही अटी होती अटी होत्या त्याच्यामध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे किंवा जी सेवा आहे ही सेवा जाहिरातीस अनुसरून या ठिकाणी सांगितलेली होती. म्हणजे जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास उमेदवारांनी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची, म्हणजे या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा बदल दिलेला आहे की या म्हणजे जाहिरातीमध्ये काय पात्रता होत्या किंवा ज्या काय जुन्या पात्रता होत्या याच्यामध्ये आपल्याला जो काही अर्ज करण्याचा अंतिम दिनांक होता त्या अंतिम दिनांकामध्ये सेवा ही सहा तीन वर्ष किंवा शिक्षण सेवक वगळून तीन वर्ष असणं गरजेचं होतं. तसेच तुमचं B A B Com B S C ही जी पदवी आहे ती त्या दिनांकात जर तुम्ही पूर्ण केले असेल तरीही या ठिकाणी पास चालत होती. या जे काही नियम आहेत ते वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. परंतु आता यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे काही आपले पात्रता आहेत या पात्रता एक जानेवारी रोजीच पूर्ण असणं गरजेचं आहे. यामध्ये पास स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ज्याने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंड सेवा असेल किंवा अर्हता सुद्धा त्याच तारखेला म्हणजे पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली असेल, म्हणजे तुमचं B A B Com B S C हे एक जानेवारी तेवीस रोजीच म्हणजे पूर्ण असणं गरजेचं आहे, त्याच्यापूर्वी पूर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहा वर्ष सेवा ही सुद्धा त्याच तारखेच्या आधी पूर्ण असणं गरजेचं आहे. तर हे काही महत्त्वाचे बदल या ठिकाणी करून करण्यात आलेले आहेत आणि ही अधिसूचना काल प्रसिद्ध झालेली आहेत. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिले आहे. काही ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण या ठिकाणी पहा चर्चा केल्या आहेत. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी पहा विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी परीक्षा वगैरे पहा कधी होईल, तर या ठिकाणी या संदर्भात ज्या काही घडामोडी आहेत, समजा काही जी आर वगैरे प्रसिद्ध होतील किंवा या ठिकाणी तारखा सांगितल्या जातील, त्या बाबतीमध्ये सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींबाबतीमध्ये आपण याच चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.